नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फ्लावरची भजे. तर भजे हे फ्लावरचे तुम्ही खाल्लाच असाल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आज भाजी नाही तर भजे बनवणार आहे आणि तेही थोड्याशा वेगळ्या पद्धतीत, बिना पिठाचं. आता भजे म्हटल्यानंतर बऱ्याच जणांच्या डोक्यात असं आलं असेल की बाबा हां ही काय बेसनचं पीठ घेते आणि बेसनचं पीठ लावून <laughs> भजे बनवते, असं काही नाही. तर तेही मी व्हिडिओ शेअर करीन, पण अगोदर थोडेसे आगळे वेगळे असे हे मी भजे बनवते. तर फ्लावर घेतलेला आहे, त्याचे थोडेसे मोठे मोठे पीस साईडला करायचे आहेत असे. तुम्हाला जितके मोठे हवेत तितके तुम्ही असे कट करू शकता. तर हे मी सगळं कट करून घेते. थोडीशी साईज मी मोठी ठेवते म्हणजे खायला पण छान असे लागतील आणि वाटतील की ते भजे आहेत की नाही की चुरमा बनलेला आहे असं वाटणार नाही, म्हणून मी थोडेसे मोठे मोठे ठेवलेले. एकदम टेस्टी मस्त चवदार लागतात, खूप छान टेस्ट येते या भज्यांना आणि कुरकुरीतही लागतात. तुम्ही हे चहासोबत सुद्धा खाऊ शकता. तर एक स्नॅक्स म्हणून तुम्ही यूज करू शकता याचा. मी साईडला गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, तुम्ही ठेवू शकता. याला अगोदर आपण वाफवून घेणार आहोत. तर ही आता फ्लावर आपली कट करून झालेली आहे. तुम्हाला जर मोठे साईज पाहिजे असतील आणखीन तर मोठं साईजमध्ये कट करा, अजून लहान साईज पाहिजे असेल तर लहान साईजमध्ये कट करा. साईज तुमच्या मनावरती ठेवा, असं काही नाही माझं. आता मी पाणी गरम केलेलं आहे, साईडला दाखवते मी. तर बघा पाणी हे गरम झालेलं आहे, छान असे बबल आलेले आहेत खाली. यात मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, अर्धा ते पाऊण चमचा. हे बघा, जेणेकरून त्या फ्लावरमध्ये अळणीपणा जाणवणार नाही. आता ही फ्लावर आपण यात टाकून घेऊया आणि छान याला वाफू देऊया, म्हणजे थोडासा मऊपणा आला की याला मग आपण बंद करूया आणि यातलं पाणी काढून घेऊ.
तर याला मी वाफू देते. 5 मिनिट लागतात हार्डली, जास्त नाही, मीडियम फ्लेमवरती जरी ठेवलात तरी. तर याला आता वाफवून घेऊ. तर याला आता 5 मिनिट झालेलं आहे. थोडंसं चेक करू आपण. छान असं शिजलेलं पण आहे हे. पूर्ण शिजवायचं नाही आपल्याला, 70 ते 60% शिजवायचं आहे, कारण आपल्याला याला तेलात पण फ्राय करायचं आहे. आता मी काय करणार आहे, यातलं पाणी पूर्णपणे गाळून घेणार आहे. हे बघा, पाणी गाळून ठेवलेलं आहे मी. थोडंसं थंड होऊ देणार आहे. मग आपण याचे दोन प्रकारचे, एक प्लेन आणि एक मसाल्यामध्ये असे हे भजे बनवूया. तर फ्रेंड्स, आपली ही गोबी जी आहे, जी मी वाफून घेतलेली होती, ती छानपैकी थंड झालेली आहे. आता याला मी थोडेसे रोस्टेड जे म्हणतात तशामध्ये फ्राय करणार आहे आणि थोडेसे प्लेन फ्राय करणार आहे. तर अगोदर आपण प्लेन फ्राय करून घेऊ. प्लेनमध्ये काही करायचं नाही, फक्त असेच तळून घ्यायचे आहे. चला तर मग तळायला घेऊया. यात मी काहीच घालणार नाही आणि जे रोस्टेड आहे त्यात काय काय यूज करणार आहे ते मी पुढं सांगते. अगोदर आपण प्लेन तळून घेऊ. तर आपलं तेल हे छानपैकी गरम झालेलं आहे. जी वाफलेली फ्लावर आहे ती मी अशीच्या अशी या कढईत टाकते आणि छान अशी याला एक 2 ते 3 मिनिट रोस्ट करून घेते, म्हणजे फ्राय करून घेते मस्तपैकी. फुल फ्लेमवरतीच फ्राय करायची आहे. छान कुरकुरीत लागते आणि खूप टेस्टी लागते. चहासोबत स्नॅक्स म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. तर याला मी 2 ते 3 मिनिट अगोदर फ्राय करून घेते, मग काढते याला. तर बघा, आपली प्लेन फ्लावर ही मस्त फ्राय झालेली आहे, छान एकदम टेस्टी. तर याला आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि रोस्ट केलेली कशी तयार करायची ही त्याची पण डिटेल्स सांगते मी तुम्हाला. याला अगोदर काढून घेते. तर आता याची आपण रोस्ट फ्लावर बनवणार आहोत. तर यासाठी मी यात थोडासा चिकन मसाला टाकणार आहे, एक चमच, एक चमच ते अर्धा चमच. आणि यात जाईल आपला थोडंसं एकदम पाव चमच आमचूर. तर हे आमचूर पावडर हलकासा आंबूसपणा पण यावा, त्यामुळं तुम्हाला आंबूसपणा नको असेल तर तुम्ही आमचूर पावडर स्किप करू शकता. त्यानंतर जाईल आपलं कॉर्नफ्लावर. तर याच्या बाइंडिंगसाठी मी 2 चमच कॉर्नफ्लावर घालते. याच्यानी छान असं कुरकुरीतपणा पण येईल आणि एकदम मस्त टेस्टी असे कुरकुरीत हे फ्लावर बनेल आपली. थोडीशी कोथिंबीर टाकते, हवं असेल तर कोणाला तिखट ॲड करू शकता तुम्ही, लाल तिखट. आता याला मी छानपैकी मिक्स करून घेऊन तळायला घालते. याला अगोदर मी मिक्स करून घेते छानपैकी.
तर याला छान मस्तपैकी एकजीव करण्यासाठी कोथिंबीर आपली याला मस्त एकजीव होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि फ्लॉवरमध्ये यात मी एक ते 2 थेंब पाणी टाकलेलं आहे. आणि आता ही कोथिंबीर बघा किती छानपैकी चिटकते याला. तर आता याला मी फ्राय करून घेते. तेल तर आपलं ऑलरेडी तापलेलंच आहे. तुम्ही ही तयारी आधीच पण करून ठेवू शकता आणि दोन्ही एकच वेळेस फ्राय करून घेऊ शकता. तर आता मी याला फ्राय करून घेते असं सोडून. छान कुरकुरीतपणा येतो याला कॉर्नफ्लॉवरमुळं आणि टेस्ट पण एकदम मस्त येते. थोडंसं खाली जे छोटे छोटे पण झाले होते ना पीस, त्याचं थोडंसं असं झालेलं आहे, ते पण मी छानपैकी तळून घेते याला. मस्तपैकी कुरकुरीतपणा यात येईल. तर आता याला 1-2 मिनटं मी फ्राय करून घेते छान. तर 2-3 मिनटं फ्राय करून झाल्यानंतर हे बघा आणखीन पण वाफ येते गरमागरम. असे हे आपले भजे तयार झालेले आहेत. मी तर याला भजे म्हणते, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे स्नॅक्स म्हणून तुम्ही चहासोबत पण यूज करू शकता. तर अशा पद्धतीने करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. जर काही मुलं भाजी खात नसतील तर अशा पद्धतीनेही तुम्ही भाजी खाऊ घालू शकता मुलांना. त्यामुळे या वेगवेगळ्या छोट्या छोट्या अशा रेसिपीज बनवून मी तुम्हाला शेअर करत आहे. हे प्लेन आहे, तेही खूप टेस्टी लागलं माझ्या मुलांना. हे मसाल्याचं आहे, तेही खूप टेस्टी लागलेलं आहे. तर करून पहा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.